औंढा नागनाथ शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये वसमत विधानसभेचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार राजू नवघरे यांच्या सत्कार कार्यक्रमाचे आयोजन महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आले होते. यावेळी वसमत मतदारसंघाचे आमदार राजू नवघरे यांचा गुलाब पुष्पहार घालून कार्यकर्त्यांनी सत्कार केला. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मिलिंद यंबल, माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश आहेर, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संजय दराडे, माजी सभापती राजेंद्र सांगळे, माजी कृषी सभापती राजू मुसळे, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती बबनराव राखोंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब गायकवाड, युवा तालुका अध्यक्ष गोपाळ मगर, गजानन सांगळे, लखुसिंग राठोड, बबन कदम, रामा घोडे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.